नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज अकलूज येथे सहकार महर्षी केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं होतं. या मैदानात रती महारथी सर्व टॉपचे नंदी मित्रांनो आज आले होते. मित्रांनो, आज गटाला एकूण 60 गट पाळले, गटाला काटाकीर लढती झाल्या. त्याच्यानंतर मित्रांनो एकूण 8 सेमीमध्ये पण काटाकीर लढती झाल्या. आणि मित्रांनो आज भरपूर दिवसांनी bakasur, राजा आणि mathur मित्रांनो असे टॉपचे नंदी आणि मित्रांनो नवीन चेहरेसुद्धा मित्रांनो फायनलला आले होते आणि फायनलला काटाकीर अशी मित्रांनो लढत झाली. मित्रांनो जेवढे नंदी फायनलमध्ये राहिले त्या सर्व नंदींचे मित्रांनो खूप खूप अभिनंदन. तसेच मित्रांनो फायनलला काटाकीर लढत झाली ती म्हणजे घरनिकीचा राजा आणि सावकार विरुद्ध bakasur आणि त्याच्यासोबत होता तो कारुंडेकरांचा चिक्या. मित्रांनो निकाल रेषेवरती एकदम काटाकीर लढत झाली. त्याच्यानंतर मित्रांनो ड्रोनचा वगैरे निकाल बघून आणि कमिटीने निर्णय घेऊन मित्रांनो 2 नंबर आला तो बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा, त्याच्यासोबत होता तो सावकार आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला तो अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी bakasur आणि त्याच्यासोबत होता तो कारुंडेकरांचा चिक्या. मित्रांनो मैत्रीपूर्ण अशी लढत झाली फायनलला. आणि मित्रांनो घरनिकीचा राजासुद्धा मित्रांनो घरनिकीच्या राजासुद्धा अखंड महाराष्ट्रात खूप जास्त फॅन्स आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो mathurचे पण फॅन्स आहेत, तसेच bakasuरचे पण फॅन्स आहेत. त्याच्यामुळे या शर्यतीच्या आतुरता सर्वच जण बघत होते. आणि मित्रांनो मैत्रीपूर्ण चांगली अशी लढत झाली. आपण जर पित्री लाईव्हचे कमेंट सेक्शन बघितलं तर मित्रांनो त्यात फॅन्स लोक एकमेकांना नंदीना वगैरे असं नावं वगैरे ठेवतात. तर मित्रांनो तसं करू नका, सगळे नंदी आपलेच आहेत. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज एक नंबर केलेला bakasur आणि चिक्याचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तसेच घरनिकीचा राजा आणि त्याच्यासोबत होता तो सावकार, त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तसेच मित्रांनो mathur पण आज घाटावरती आला आणि mathurने पण गुलाल घेतला, त्याचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. त्याच्यासोबत होता तो बावऱ्या, तो सुद्धा मित्रांनो सेमीला जबरदस्त पळाला mathurसोबत. तसंच मित्रांनो फायनल राहिलेल्या सर्व नंदींचे खूप खूप अभिनंदन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.